तर मित्रांनो, हे बघा, बघू शकता, हा कुत्रा आमचा आणि हा माझा भाऊ याच्या हातात एक काठी आहे, बघितलं का? तर हा हा रोड इकडं दिसत असेल, सामसूम आहे. आणि आमचं इथलं समाज मंदिर वगैरे असे थोडेफार रस्ते, थोडे एक दोन बंगले इथं फक्त आणि एक एखादी मोठी बिल्डिंग असेल. तर बा इकडं पण रात्री पूर्ण आत्ताचा टायमिंग झालेला आहे, संध्याकाळचे 1 वाजलेला आहे, 1. आणि हा कुत्रा आमचा, हा नाटकी, याला रात्री हागऱ्याला रात्री 1 वाजता संडास लागते.
उठून उठून आणलं.
तर रात्री 1 वाजता आम्हाला झोपेतून उठून घेऊन आला आहे.
आम्हाला उठवून आणलंय.
तर मित्रांनो, कुत्रं पाळायच्या पहिले विचार करा की कुत्रं किती खतरनाक, पाळणं म्हणजे सोपं नाही आहे. तुम्हाला रात्री 1 वाजता असे हे बाई कुत्रं, त्याच्यात हागायची इतके नाटकं, म्हणजे 1 वाजता रात्री त्याला हागायला घेऊन आलो आहे.
हा, झोपेत.
बघा, आता कमीत कमी 15 ते 20 मिनटं म्हणजे तिकडून जातो, इकडं जातो, पण संडास काही करत नाही, हागत नाही.
काय काय ते?
तेव्हा फक्त फिरायचं आहे म्हणजे त्याला, म्हणजे आमची झोप मोड करायची आणि स्वतःची पण आहे ना, फक्त फिरायचं इकडं तिकडं बस.
काय ते हा?
कोणते कुत्रं भुकलं का मग त्यांच्या मागे पळत असतो नुसतं. अरे घे ना हागून हागऱ्या. तेव्हा हे बघ. काय म्हणजे गेला गेला, आता गेला.
गेला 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 गेला.
हाग लवकर.
गेला.
नाही, ते घाबरला, कशाला तरी घाबरला, परत बाहेर आला. म्हणजे हे आता किती 15-20 मिनटापासून हे चालू आहे. तो मध्ये जातो गवताड्यात, असं वाटतं यालाच फटके द्यावा. तर मित्रांनो, कुत्रं पाळणं एवढं सोपं नाही आहे. तुम्हाला आपल्याला वाटतं असे आहे, तसं आहे, पण कुत्रं पाळणं तर
जम्प जम्प.
ॲक्टिव्ह आहे तो, पण मग ते ॲक्टिव्ह पाण्याचा मजा नाही, कारण की जर रात्री 1 वाजता तुम्हाला तो हागायला घेऊन जात असेल.
जम्प मिको.
आणि आता सकाळी परत आम्हाला बी लवकर उठावं लागतं.
मिको जम्प. जम्प.
आता मित्रांनो, कमीत कमी 20-1 मिनटं फिरवला त्याने आणि आता नेमकी आम्ही वैतागलो आहे त्याला घेऊन. आणि तो इकडं या कोपऱ्यात जाय, डोळे दिसतील बघा तुम्हाला. हे बाई, हा बा तो कुत्रा, बिंडोक कुत्रा हागरा. तो काय हागायचं नाव घेत नाही. पाणी पडतंय रे वरतून. मित्रांनो, पाऊस पडायला सुरुवात झालेली वाटतं.
चला एकदाच एक कुत्रा हागला इथं. चला घरी, पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. चला एकदा, चला बाबा आता.
हे लहानपणापासून होतं म्हणून चालू आहे. आता पाऊस पडायला सुरुवात झाल्यामुळे आम्ही याला घरी घेऊन चाललो आता.